फेरीतला एकंदरीतच जो पहिला सामना आहे ज्याच्याकरिता पहिला पुकार दिला जातोय, बाळगोपाळ परशुराम विरुद्ध सागर क्रीडा मंडळ कोंडमाळा. बाळगोपाळ परशुराम विरुद्ध सागर क्रीडा मंडळ कोंडमाळा दोन्ही संघांना हा दुसऱ्या फेरीतला पहिल्या सामन्याकरिता पहिला पुकार असेल. परंतु आता जे या ठिकाणी आमचे महत्वाचे पथक आहे, आमचे जे संपूर्ण या ठिकाणी जे सहकारी आहेत ते दाखल झाले, तर त्यांच्या प्रत्येकाच्या आम्ही सन्मानाच्या दिशेने वळतोय, त्यांच्या प्रत्येकाच्या आम्ही सन्मानाच्या दिशेने बोलतोय. ज्यांचा ज्यांचा नावाचा उल्लेख केला जाईल, विनंती असेल आपण बरोबर व्यासपीठाच्या या ठिकाणी मध्यभागी यायचं आहे, त्यांचा या ठिकाणी सन्मान होणार आहे. ज्याच्यातीलच पहिला अशा प्रकारचा गायकवाड विकासजी गायकवाड बरोबर या ठिकाणी यायचं आहे. त्यांना डीजे विकास या नावाने देखील आम्ही ओळखतो, त्यांचा प्रथम त्या ठिकाणी सन्मान होईल. आणि सर्वांचे सन्मान स्पर्धेचे आयोजक ते म्हणजेच डीजे बाबू, परंतु आज त्यांचा आम्ही नावाचा खरा उल्लेख केला जाणार आहे. डीजे विकास यांचा या ठिकाणी हा सन्मान इथे होईल बरोबर व्यासपीठाच्या मध्यभागी, कारण ह्या स्पर्धेचं फार मोठं कौशल्य आहे की आम्हाला मित्र परिवार जे कधी या ठिकाणी पाहिलं तर जे लांब गेलेले आहे, परंतु या स्पर्धेने मित्र एकत्र आले, अशाच प्रत्येकाचा या ठिकाणी आम्ही सन्मान करीत आहोत. त्याच्यामध्ये प्रथमतः विकास दादाचा देखील सन्मान होतोय. तदनंतर या ठिकाणी पाहिलं तर अशा प्रकारचा खेळाडू आहे, एक चिपळूणमध्ये पाहिलं तर कितीही चढाईपटू झाले त्यांची नावं आहेत, परंतु पकडपट्टू मी नेहमी एकाचं नाव घेतो, म्हणजेच ऋषिकेश कदम याचा या ठिकाणी सन्मान होईल. कारण कुठल्याही चढाईपटूला ज्याने पाहिलं तर प्रो कबड्डीतला खेळाडू देखील माझ्यासमोर पकडलेला आहे, कोणाचं नाव घेणार नाही, परंतु ऋषिकेशने ती जबरदस्त कामगिरी केलेली आहे. त्या ऋषिकेशचा सन्मान झाल्यानंतर त्यानंतर या ठिकाणी पाहिलं तर एक काळ असा होता की ज्याने ज्याची पहिले तर चिपळूण तालुक्यात एकच खेळाडू ज्याची सर्वोत्तम स्टेपिंग होत्या, मला देखील आवडायची, अशा प्रकारचा सूरज खोचरे ज्याचा या ठिकाणी सन्मान केला जाईल. सूरज, विनंती असेल आपण बरोबर मंचाच्या मध्यभागी या ठिकाणी यायचं आहे, कारण तीन ते चार वर्षाचा कालावधी होता, याच्यासारख्या स्टेपिंग अजूनही मी कोणाच्या पाहिल्या नव्हत्या. असाच्या कबड्डीच्या पटलावरती सर्वोत्तम नर्तन करणारा सूरज खोचरेचा या ठिकाणी हा सन्मान केला जातोय. आणि तदनंतर या ठिकाणी एक सर्वात मोठा सन्मान आहे कबड्डीच्या पटलावरती ज्याने पाहिला तर आमचा वर्ग मित्र आणि कबड्डीच्या पटलावरती ज्याने वैयक्तिक साडेतीनशे चषकांचा मानकरी ठरलेला सूरज गुरव याचा या ठिकाणी सन्मान केला जाईल. विनंती असेल सूरज मंचावरती या ठिकाणी यायचं आहे. मित्रांनो टाळ्या होत येतं, कारण ज्या खेळाडूने पाहिलं तर वैयक्तिक ज्याच्याकडे पाहिलं तर साडेतीनशे चषकं त्यांनी जिंकलेली आहेत. फक्त चिपळूण तालुका नव्हे, रत्नागिरी जिल्हा नव्हे, तर पुणे सारख्या मोठ्या शहरात देखील जाऊन जबरदस्त कामगिरी केली, अशा सूरजचा या ठिकाणी सन्मान झालेला आहे. तदनंतर या ठिकाणी पाहिलं तर आपण या ठिकाणी याचा डीजेच्या माध्यमातून माझे अनेक संगीत ऐकलं जातं, तर माझ्या एकंदरीतच जी तेरा संपूर्ण संगीत आहेत ती संगीत ज्यांच्या माध्यमातून ऐकली गेली आहेत ते आमचे वर्गमित्र, आमचे सहकारी, आमचे मार्गदर्शक आणि या ठिकाणी बावऱ्या बैलाचे मालक सन्माननीय आदरणीय दिवेशजी चाळके यांचा या ठिकाणी हा सन्मान केला जाणार आहे. पुन्हा एकदा स्पर्धेचे आयोजक महेशजी कदम आपण आपल्या शुभ हस्ते त्यांचा हा सन्मान या ठिकाणी करायचा आहे. एक चांगल्या प्रकारचं व्यक्तिमत्व आहे आणि याच रत्नागिरी जिल्ह्यातील एक आवाज उत्तम गीतकार आहेत, त्यांचा या ठिकाणी हाच सन्मान देखील केला जातोय. तदनंतर या ठिकाणी पाहिलं तर ह्याच बैलगाडी क्षेत्रात ज्यांचं एक नावलौकिक आहे अशा प्रकारचा सुबोध या ठिकाणी हे सुबोध राळे याचा देखील इथे सन्मान केला जाणार आहे. एक चांगल्या प्रकारचा जॅकी म्हणून ज्याच्याकडे पाहतो आणि संपूर्ण पिंपरी गाव याच सुबोधसाठी देखील दाखल होत असतो. अशाच एका बैलाचे मालक देखील आहेत, त्यांचा देखील या ठिकाणी हा सन्मान केला जातोय. तदनंतर या ठिकाणी पाहिलं तर अशा प्रकारचं जे व्यक्तिमत्व आहे ते व्यक्तिमत्व पाहिलं तर आमच्याच पिंपरी गावचे सुपुत्र आहेत आणि त्या खेळाडूने पाहिलं तर अशा प्रकारची कामगिरी केली की पाहिलं तर ज्यांना आपण टीव्ही मध्ये पाहतो, ज्यांच्या नावाचा उल्लेख केला जाणार नाहीये. कुंभारलीची यात्रा चालू होती, त्या खेळाडूंना कुणीही बाद केलं नव्हतं, परंतु त्या खेळाडूने बाद केलं आणि दीड हजार रुपयाचा मानकरी ठरला होता. असाच आदित्यला या ठिकाणी सन्मान केला जाईल. म्हणजे तुम्ही समजून जायचंय कोण खेळाडू असतील. नक्कीच त्या खेळाडूंचा नावाचा उल्लेख केला जाणार नाही, संघ सांगितला जाईल. वाघजाई कोळकेवाडीचा संघ होता, त्या तिन्ही खेळाडूंना बाद केलं होतं टॉप लेवलच्या. असाच आदित्यला या ठिकाणी हा सन्मान केला जातोय. तदनंतर या ठिकाणी पहा, जे आपल्याच चिपळूणचे सुपुत्र आहेत परंतु कामानिमित्त या ठिकाणी पाहिलं तर मुंबईसारख्या एका मोठ्या शहरात वास्तव्याला आहेत, अशा प्रकारचे आमचे मार्गदर्शक तेजसजी मालुसरे यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. आणि तेजस आणि महेश यांची वर्गातली फार महत्वाची जोडी होती, कारण पाहिलं तर या ठिकाणी आवाज काढायचं काम या ठिकाणी तेजस करायचा, परंतु मार खायचं काम महेश करायचा. या दोघांच्या व्यक्तिमत्वाचा या ठिकाणी हा सन्मान देखील केला जातोय. ह्या आठवणी संपल्या तरी आमच्यामध्ये नक्कीच असणार आहेत. आणि आता एक विनंती असेल, महेशजी यांचं म्हणणं आहे की आमच्या सर्व ग्रुपचा एक फोटो केला जाईल, ज्यांचा यांचा आता सन्मान झाला असे सर्व एकाच वेळी आम्हाला मंचावरती जोडले जातील. ह्या सर्वांचा एक ग्रुप फोटो या ठिकाणी घेतला जाईल आठवण म्हणून. संपूर्ण या ठिकाणी जे पथक आहे ते इथपर्यंत येईल, त्यांचा या ठिकाणी एकत्रितरित्या हा सन्मान इथे मात्र केला जाणार आहे, कारण एकाच वेळी हे छायाचित्र टिपलं जातील, कारण सर्वजण आमच्याकरिता फार महत्वाचे आहेत. सूरज खोचरे, ऋषिकेश कदम, संकेत गडशिया, विकास दादा, सूरज गुरव, दिव्य चाळके, सागर, तदनंतर या ठिकाणी आदित्य, तदनंतर या ठिकाणी तेजस, सर्व एकत्रित या ठिकाणी यायचं आहे आणि हे छायाचित्र देखील टिपलं जात आहे. आणि ज्यावेळी ही बारावीची बॅच बाहेर पडली तेव्हा सरांनी सांगितलं की पुन्हा एकदा कुणीही ऍडमिशन घेतलं तरी ह्याच खेळ ह्याच जे आहेत ना विद्यार्थी त्यांना ऍडमिशन कुणी देणार नाहीये, कारण आम्ही शिकत असताना प्रिन्सिपल देखील घाबरत होते.
आता नक्कीच पुन्हा एकदा सर्वांचं या ठिकाणी स्वागत असेल. आता ह्याच सामन्याच्या दृष्टीने या ठिकाणी बोलतोय, हा सामना पहिल्या फेरीतला शेवटचा सामना असेल. पहिल्या फेरीतला या ठिकाणी हाच शेवटचा सामना. एक बाजूस मेन इन ब्ल्यू मध्ये आपण ज्या संघाला पाहतोय असाच आकले गावातील केदारेश्वर क्रीडा मंडळ आकलेचा संघ आहे, परंतु मेन इन रेड व्हाईट मध्ये आपण ज्या संघाला पाहतोय अशा प्रकारचे या ठिकाणी आई भैरी भवानी दळवटणे, आज दळवटणे गावातील संघ आहे ज्यांचा या ठिकाणी सामना देखील आपण एक चांगल्या पद्धतीचा पाहतोय. याच्यानंतर जो जिंकणारा संघ आहे ना तो या ठिकाणी पहिलं तर उपोपांत्य फेरीमध्ये दाखल होईल, म्हणजेच क्वार्टर सेमीमध्ये जाणारा संघ या ठिकाणी ठरणार आहे. म्हणजे आठ चौदा, आठ आणि कोणत्या संघाची लागणार वाट आणि चौदा आणि कोणाचा झालाय विजयाचा सौदा, अशा प्रकारची ही आकडेवारी याच मैदानामध्ये आपण पाहतोय. कारण याच्यानंतर देखील दुसऱ्या फेरीला सुरुवात होणार आहे आणि जे जे संघ पहिल्या फेरीत जिंकले तर हा बोनस गुण या ठिकाणी आहे. जे जे संघ या ठिकाणी पहिल्या फेरीत जिंकलेत अशा संघांना घेऊन आम्ही दुसऱ्या फेरीमध्ये जाणार आहोत. आणि दुसऱ्या फेरीमध्ये जात असताना देखील जर पाहिलं ना तर इथे मात्र पाहायचं आहे एकंदरीतच सुपर टॅकलची संधी देखील आहे, परंतु त्याच वेळी इथे जर मध्यरेषा क्रॉस झाली असती तर या ठिकाणी जास्त गुण प्राप्त झाले असते, परंतु आता सुपर टॅकल या ठिकाणी केल्या ते सुपर टॅकल नक्कीच या ठिकाणी होतंय. आणि हा चालू सामना ज्याचं आता मात्र पाहायचं आठ सतराचा या ठिकाणी सामना आहे. एक सुपर टॅकल देखील महत्वाचा आपण या ठिकाणी पाहिला आहे. एक महत्वाचा सुपर टॅकल देखील या ठिकाणी आपण पाहिलेला आहे, ज्याच्यानंतर या सामन्याचं रूप बदललेलं आहे. परंतु जर सुपर टॅकल झाला नसता तर या ठिकाणी जास्त गुण या आकले संघाला देखील प्राप्त झाले असते. आज आकले संघात देखील आपण पाहतोय, आज आकले संघात देखील पाहतोय रोशन देखील नाहीये, परंतु त्यांच्या उपस्थितीत हे जे खेळाडू आहेत राज असेल, सिद्धेश आहे, त्यानंतर या ठिकाणी पाहिलं तर या ठिकाणी पाहिलं तर अजून एक सिद्धेश आहे आणि उर्वरित त्यांचे साथीदार, असा संपूर्ण समूह या ठिकाणी आज केदारेश्वर क्रीडा मंडळ आकले संघाचा पाहतोय. ज्याच्यातीलच संकेत उमाश्री या ठिकाणी पहा, एक चांगल्या प्रकारचं एक नाव लौकिक असणारा हा खेळाडू आहे. नाव लौकिक असणारा एक खेळाडू असेल ज्याने पाहिलं तर नक्कीच एक दोन ते तीन वर्ष या ठिकाणी पाहिलं तर मुंबई उप उपनगर सारख्या मोठ्या शहरात जाऊन देखील होळी क्रीडा मंडळाला सलगची या ठिकाणी दोन वर्ष ज्यांनी अंतिम विजेतेपद मिळवून दिलं असेच आपले चिपळूणचे सुपुत्र होते. पाहिलं तर ती मुंबईचा संघ होता, परंतु ज्याच्यातील जर चार खेळाडू पाहिले तर ज्याच्यातीलच हा दळवटणे संघातील संकेत उमाश्री असेल, केदारनाथ गाणे संघातील विराज कदम असेल, खिर्डी शिगवणवाडी संघातील आदित्य गजमल असेल आणि सागर क्रीडा कोंडमाळ संघातील शुभम हुमने असतील, हे खेळाडू एकत्र खेळलेले आहेत. त्यांनी मुंबई उपनगर सारख्या शहरात सलगची एक मानाची स्पर्धा कुमार गटाची दोन वर्षाची जिंकलेली आहे. आणि आता पहा, ज्यांचा प्रत्येकाचा वेगवेगळा संघ आहे, ज्याच्यातील तीन खेळाडू आज ह्या स्पर्धेत आहेत, ज्याच्यातील तीन खेळाडू आज ह्या स्पर्धेमध्ये देखील आपण या ठिकाणी पाहतोय. पाचचा समूह आहे, पाचचा संच आहे, परंतु त्या संचात पहा सहाय्यक उजवा कोपराक्षक खेळाडू या ठिकाणी ही पकड करतोय. सहाय्यक उजवा कोपराक्षक खेळाडू या ठिकाणची ही पकड मात्र या ठिकाणी करतोय. नक्कीच या ठिकाणी पाहिलं तर आठ विरुद्ध एकोणीसची या ठिकाणी ही लढत करत असताना पहा, संकेत मात्र एकंदरीत आपल्या बँकेत दोन गुण प्राप्त केले जातात. याच कबड्डीच्या पटलावरती आपण एक चांगल्या प्रकारचा हा नावलौकिक अशा पद्धतीचा खेळ देखील पाहतोय. कारण ह्याच चिपळूणला पाहिलं तर कबड्डीचं पंढरी म्हटलं जातं, कबड्डीचं माहेरगड म्हटलं जातं आणि ह्याच कबड्डीचा माहेरघर असणारी याच पिंपरी बुद्रुक गावामध्ये देखील आपण ह्याच दोन हजार पंचवीस सव्वीस मधला या ठिकाणी सलगचे तीन दिवस कबड्डीचा थरार पाहणार आहोत, ज्याच्यातील आज दिवस क्रमांक दोन, दुसरा दिवस आणि दुसऱ्या दिवसातील पहिल्या फेरीतला हा शेवटचा सामना. पुन्हा एकदा या ठिकाणी नऊ बावीस अशा पद्धतीची ही लढत या ठिकाणी करत असताना सिद्धेशने मात्र एकंदरीतच त्याला ट्रॅप केले जातंय. हा बोनस गुण या ठिकाणी आकले संघाला प्राप्त होतोय. दोनशे तीन अंक या ठिकाणी याच दळवटणे संघाला प्राप्त झालेले आहेत. पोरबंदर देखील अजून काही मिनिटांचा कालावधी शिल्लक आहे आणि ज्याच्यामध्ये एक नव्हे दोन नव्हे तर पंधरा गुणांची आघाडी देखील आपण या ठिकाणी पाहतोय. आता टायमआउटच्या दरम्यान नक्कीच आपण आवाज ऐकतो, ऑपरेटर बदललेले आहेत. तुमचं गाणं ऐकून आमचं देखील मन भरलं. खरोखरच दहा पंचवीस ची ही लढत या ठिकाणी आहे. दहा पंचवीस ची अशा प्रकारची ही लढत या ठिकाणी आहे. सिद्धेश तावडेची या ठिकाणी चढाई असेल. चालू चालू संपायला शेवटची पाच मिनिटे या ठिकाणी घोषित केली जात आहेत आणि पाच मिनिटांचा कालावधी या ठिकाणी शिल्लक असताना एका चढाईत तीन खेळाडू बाद केले तर या ठिकाणी चिपळूणचे उद्योजक तेजसजी मालुसरे यांच्या माध्यमातून दोनशे रुपयाचा कॅश प्राईज आहे. याच्यानंतर येणाऱ्या चढाईत म्हणजे कोणत्याही चढाईपटूने चालू सामन्यात एका चढाईत तीन आणि तीन पेक्षा जर जास्त खेळाडू बाद केले तर चिपळूणचे उद्योजक तेजसजी मालुसरे यांच्या माध्यमातून दोनशे रुपयाचं हे कॅश प्राईज त्याच गुणी खेळाडूंना दिलं जाईल. आणि ह्याच कॅश प्राईजचा मानकरी कोणता संघ ठरेल, कोणता खेळाडू ठरेल याच्यावरती नजर आहे. इथे बोनस गुण प्राप्त केला तो तो याच सिद्धेश तावडेच्या माध्यमातून. थर्ड रेड भैरी भवानी दळवटणे संघ हा देखील अशा पद्धतीचा संघ आहे की मी सांगितलं की राहुल गार्डनची ती स्पर्धा झाली, त्या स्पर्धेत सेमीफायनल मध्ये दाखल झाला होता. शेवटची चार मिनिटे या ठिकाणी आहेत. चालू सामना संपायला शेवटची चार मिनिटे या ठिकाणी. अकरा विरुद्ध सव्वीस अशा पद्धतीची या ठिकाणी काही मिनिटांचा कालावधी शिल्लक असताना लढत चालू आहे. परंतु याच्यानंतर आम्ही या ठिकाणी पहा इथून पहिली फेरी समाप्त होणार आहे आणि पहिल्या फेरी शेवटची तीन मिनिटे आहेत आणि पहिली फेरी समाप्त झाल्यानंतर या ठिकाणी बरे तर नक्कीच जे जे या ठिकाणी संघ जिंकलेले आहेत ना अशा संघांना घेऊन आम्ही या ठिकाणी दुसऱ्या फेरीमध्ये जाणार आहोत. आणि सागर क्रीडा मंडळ कोंडमा आणि बालगोपाळ परशुराम अशा पद्धतीचा हा सामना याच्यानंतर दुसऱ्या फेरीतला होईल. शेवटची दोन मिनिटे आहेत. साईनाथ झोगळे ज्यांनी या ठिकाणी तीन गुण प्राप्त केले, ज्याच्याकरिता उद्योजक तेजसजी मालुसरे यांनी लावलेले एकंदरीत दोनशे रुपयाचे कॅश प्राईज असेल. तीस विरुद्ध तेरा अशा पद्धतीची या ठिकाणी या शेवटच्या काही मिनिटांचा कालावधी या ठिकाणी असणार आहे.
काही सेकंदानंतर नक्कीच हा सामना संपेल. शेवटचं एक मिनिट या ठिकाणी आहे. Thank you.